माझ्या कवितेचे नाव आहे सावित्रीताई. सावित्रीताई, तुम्ही स्त्रियांना कवाडे उघडून दिले, त्यांना अक्षरज्ञानातून पुढे आत्मभान यावे म्हणून, इतिहास समजून घेऊन भविष्य घडविता यावे म्हणून, चाकोरीतल्या आयुष्याची घुसमट कळून यावी म्हणून, माणूस म्हणून जगण्याची आकांक्षा निर्माण व्हावी म्हणून. सावित्रीताई, तुमच्या पहिल्या शाळेनंतर काही वर्ष निघून गेली. सावित्रीताई, तुमच्या पहिल्या शाळेनंतर काही वर्ष निघून गेली. आम्ही तुमची जयंती उत्साहाने साजरी करीत गेलो. फोटो, बातम्या, स्टेटस वगैरेतून स्वतःलाही मिरवीत गेलो. सावित्रीताई, मग आम्ही सर्वांगीण स्वावलंबी झालो. तुम्ही सुरू केलेल्या शिक्षणाचा खरा अर्थ बाजूला ठेवून चंगळवादी झालो, स्वार्थी झालो. आता तर जॉबचा इगो, ब्युटीचा इगो, नवऱ्याच्या रुबाबाचा इगो, तारुण्य टिकविण्याच्या धडपडीचा इगो, असे काही तसे काही इगो. सावित्रीताई, मग figure conscious, diet conscious, matching, fitting, dress, one piece, मग योगाचे फॅड, चवीपुरते या सोशियल ॲक्टिव्हिटीज. सावित्रीताई, आता आम्ही स्मार्ट लेडी बनलो. आता नको सासू सासरे, आता नको ननंदबाईचं बाळातपण, आता नको पही पाहुणे, आता नको आठवडाभर स्वयंपाक. सावित्रीताई, तुझी जनी आता फनी झाली. सावित्रीताई, तुझी जनी आता फनी झाली.
धन्यवाद, धन्यवाद ताई.